बातमी अहमदाबाद विमान दुर्घटनेसंदर्भातली आहे. अहमदाबाद विमान दुर्घटनेनंतरचं वास्तव तिसऱ्या दिवशी सुद्धा आव्हानं ही कायमच आहेत, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात भीषण अपघात झाला आणि त्याच्यामुळे बरीच आव्हानं, भले मग ती मृतदेह बाहेर काढण्याची असो किंवा विमान दुर्घटनेच्या कारणांचा शोध घेणं असो, अनेक आव्हानं, अनेक अडचणी सध्या येत आहेत. तसंच चौकशीत सुद्धा अनेक अडचणी येत आहेत. अहमदाबाद विमान दुर्घटनेच्या तिसऱ्या दिवशी व्यवस्थेसमोर काय काय आव्हानं आहेत आणि त्याला प्रशासन कसं तोंड देणार आहे याचा आढावा घेतलाय आमचे वरिष्ठ प्रतिनिधी आणि सहकारी प्रसाद काथे यांनी.
अहमदाबादच्या विमान दुर्घटनेच्या स्थळावरून मी आता दिवसभरातला आढावा आपल्यापर्यंत पोहोचवतोय आणि या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो की आत्ताच्या घडीला व्यवस्थेसमोरचं सगळ्यात मोठं जर आव्हान कुठलं असेल तर या दुर्घटनाग्रस्त परिसरामध्ये अद्यापही कुठला मृतदेह अडकला नाही ना ते शोधून काढणं. विमानाचे अनेक सुटे भाग या संपूर्ण परिसरामध्ये जवळपास 1 किलोमीटरच्या परिघामध्ये पसरलेले आहेत. यामुळे इथे मोठ्या प्रमाणामध्ये तपास यंत्रणांची वर्दळ आहे. तपास यंत्रणा या संपूर्ण स्थितीवर बारीक लक्ष तर ठेवून आहेतच, पण त्याच्याच बरोबर इथे असलेल्या प्रत्येक गोष्टीची अत्यंत बारकाईनं तपासणी केली जाते. विमानांचे जे मोठे भाग जे डोळ्यांनी अतिशय सहज दिसून येतात त्यांना क्रेनच्या सहाय्यानं उचलून त्या संपूर्ण भागांना सुरक्षितरित्या तपासासाठी घेऊन जाणं शक्य आहे. पण अनेक छोटे छोटे विमानाचे भाग इथे अशा ठिकाणी कोसळले आहेत जिथून ते शोधून काढणं सुद्धा अवघड आहे, कारण हा परिसर हा एकतर झाडीमुळे व्यापलेला आहे, दुसऱ्या बाजूला काही प्रमाणात इथे नागरी वस्ती सुद्धा आहे, तसंच नाला आहे, कचरा सुद्धा आहे. या सगळ्यातून विमानाचे आवश्यक ते सगळे भाग शोधून काढणं, ते आवश्यक त्या ठिकाणी पोहोचवणं हे एक जिकरीचं काम व्यवस्था इथेच पार पाडतीये. पण त्याच्या बाजूला असलेल्या सिटी सिव्हिल रुग्णालयाच्या मध्ये सुद्धा एक अत्यंत महत्त्वाची लढाई लढली जाते आणि ती म्हणजे ज्या दुर्घटना स्थळावर आपण आता आहोत त्या दुर्घटना स्थळावर ज्या ज्या लोकांचा दुर्दैवी अंत झाला त्यांच्या मृतदेहाची ओळख पटवणं. यासाठी जितके जण मृत्यू झालेले आहेत त्या प्रत्येकी एकेका मृतदेहाच्यासाठी एक एक DNA हा शोधून काढणं, त्याचं मिलान होणं म्हणजेच गुणसूत्र जुळणं हे अत्यंत गरजेचं आहे. ही प्रक्रिया अत्यंत जिकरीची आहे, कारण तसंही त्या प्रक्रियेला जवळपास 48 ते 72 तास लागतात. ही प्रक्रिया यासाठी सुद्धा करणं गरजेचं आहे, कारण यामुळे ज्याचा मृतदेह आहे त्याचाच मृतदेह त्याच कुटुंबियांना, त्याच्याच कुटुंबियांना वारसाला देता येऊ शकतो. ही संपूर्ण परिस्थिती आत्ताच्या घडीला आपण पाहताय त्याप्रमाणे राबवली जाणं अत्यंत गरजेचं आहे. या संपूर्ण प्रक्रियेला यशस्वी करण्याच्यासाठी व्यवस्था झटतायत आणि त्या व्यवस्थेच्या माध्यमातूनच दुर्घटना कशी झाली, कोणामुळे झाली याचं उत्तर शोधलं जाणार आहे. अहमदाबाद विमान दुर्घटना स्थळावरून कॅमेरामन ललित चौधरीच्या सह मी प्रसाद काथे, Jai Maharashtra News.